कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जी परिस्थिती आज राज्यात आहे बघून मन सुन्न झाले म्हणजे मगाशी जे मा काही कार्यकर्ते भेटले ते ओक्साबोक्शी रडत होते म्हणजे आम्हाला कोणालाच हे सहन होत नाहीये आणि आज सकाळी माझी धनंजय देशमुखांनी काल रात्री म्हणजे माझं तुमच्याशी बोलताना माझ्या अंगार खाता येतोय आता काल रात्री दोन वाजता मला धनंजय देशमुखांचा मेसेज आला की ताई मला सहन होत नाहीये माझ्या फोनमध्ये मा तो मेसेज आहे आणि जो मी सकाळी उठल्यावर पाहिला मी तातडीने त्यांची सकाळी फोनवर जेव्हा सकाळी सात वाजता मी बोलले फोनवर एखादं लहान मूल रडेल असे ओक्साबोक्शी ते रडत होते म्हणजे माझ्याकडे खरंच शब्द नाही आणि फोटो व्हायरल झाल्यानंतर संताप व्यक्त होतोय सरकारची संवेदनशीलता कुठे गेली असा प्रश्न सुद्धा आता निर्माण झाला तुम्हाला खरं सांगू मला आता या क्षणी माझं मन खरच सुन आहे आणि मला खरंच विचार नाही पण जे फोटो समोर आले ते तर काल समोर आले पण राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तर हे आधीच फोटो माहित असावे कारण की तपास ज्या पद्धतीने सुरू होता सगळं ब्रिफिंग त्यांना होत होत ज्यावेळेस आरोपपत्र दाखल झाले तेव्हा हे फोटो समोर आले पण इतके दिवस जरी फोटो त्यांना माहीत असताना ते काहीच बोलत नव्हते किंवा राजीनामा घेत नव्हते तुम्हाला खरं सांगू माणूस किला काळी मा फासणार आहे मला एकच प्रश्न विचारायचे की ही प्रवृत्ती की तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये मा या प्रवृत्तींनी जन्म कसा घेतला हाच प्रश्न मला मनाला पडतो तुम्ही जरा विचार करा ना त्या प्रवृत्तीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे की तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये मा असं होणं अशक्य व हो। मला अजूनही विश्वास बसत नाहीये म्हणजे धक्कादायक हे म्हणजे ते फोटो बघणं अस्वस्थ करणार म्हणजे म्हणजे कालच्या ते एका चॅनलवर जेव्हा मी पहिल्यांदा ती बातमी पाहिली ती कॉम्पेअर पण रडत होती तिला सहन होत नव्हतं ते भयानक आहे क्रूर पद्धतीनी गलिच्छ म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही येतो तुमच्याशी बोलायला खरंच आज म्हणजे मी माझ्या पांडुरंगाकडे वळते की बाबा हे काय बघतोय आम्ही आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्र काल धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी तुम्ही राजीनामा द्या चोवीस तासाच्या असं तासा म्हटल्याची माहिती समोर आलेली आहे आता तरी त्यांनी राजीनामा द्यावा नैतिक त्याच्या तरी राजीनामा दिला नाही दिला काय म्हणजे एक मिनिट त्या आई त्या बायको त्या मुलांचा त्या भावांचा विचार करा आपल्याला इतका अस्वस्थ करतय तर ते त्यांचं ते कुटुंब कशातून जात असेल भयानक परिस्थिती आहे भयानक माझ्याकडे खरंच आज शब्द नाही आहेत हे दुःख ते वेदना आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये एवढी क्रूर घटना घडूच शकते हे किती दुर्दैव आहे किती दुर्दैव या कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे सरकार पाठीशी घालते त्याच्यामुळे हा सगळा महाराष्ट्र या कुटुंबाला न्याय मिळायची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांचीच आहे आणि आपण सगळे मिळून त्याला न्याय देऊ आणि आज महाराष्ट्र उभा आहे त्या कुटुंबाच्या मागे आणि जे कोणी डायरेक्ट इनडायरेक्ट म्हणजे कोणी त्यांना मदत करायचा लपवण्याचा किंवा कुठल्याही पद्धतीने मास्टर माइंड जर असेल तर त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ही मागणी आज सकाळीच मी जेव्हा धनंजय भाऊ देशमुख यांच्याशी बोलत होते तेव्हा त्यांच्याबरोबर आमच्या दोघांचंही मत होत ते आणि सगळं खरं तर मी तुम्हाला सांगू माझ्याकडे खरंच शब्द नाही आजचं म्हणजे आजचा इतका हा काल संध्याकाळपासून इतका भयानक परिस्थिती राज्यात आहे सगळेच अस्वस्थ आहेत हे फोटो बघितल्यापासून आणि आता मला कळत की पहिल्या दिवसापासून बघा सगळं कुटुंब म्हणताय तुम्ही मीडियावाले आणि जो जो पत्रकार बीडला गेला ना तो कॅमेरामॅन असेल किंवा रिपोर्टर असेल तो येऊन ओक्साबोक्शी रडलेलाच आहे मी स्वतः जेव्हा गेले होते ना ज्या पद्धतीने त्या आईने माझा हात धरला आणि मला सांगितलं मला न्याय कधी मिळणार तो दिवस आणि आजचा दिवस मी तुम्हाला सांगते प्रचंड अस्वस्थ करणारी परिस्थिती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका